नव्या युगाची नवीन शिखरे सर करेल अमुची एकी, पुन्हा उद्याचा भारत घडवू आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी. अध्यक्ष महोदय, आदरणीय गुरुजन आणि माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज तीन जानेवारी भारतातील प्रथम महिला शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. त्यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. थेंबा थेंबा मधून एका कर्तृत्वाचा सागर व्हावा, थेंबा थेंबा मधून एका कर्तृत्वाचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर व्हावा. आज सर्वच क्षेत्रात आपल्याला पुरुषांसोबत स्त्रिया देखील काम करताना दिसत आहेत. आपल्या शाळेतील शिक्षिका, रुग्णालयातील डॉक्टर, पोलीस दलातील अधिकारी किंवा न्यायालयातील न्यायाधीश, सर्वच क्षेत्रात स्त्रिया कर्तृत्व गाजवत आहेत. कारण आजच्या स्त्रियांकडे शिक्षणाची शक्ती आहे. भारतात स्त्रियांना शिक्षण मिळावे म्हणून पहिले पाऊल टाकणाऱ्या सावित्रीबाई फुले याच स्त्रियांच्या खऱ्या मुक्तिदात्या आहेत. आजपासून अवघ्या दीडशे वर्षापूर्वीपर्यंत भारतात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. केवळ चूल आणि मूल यातच महिलांचे संपूर्ण जीवन व्यापले होते. अज्ञान, अंधश्रद्धा आणि गुलामीच्या अंधकारात भारतीय महिला चाचपडत होत्या. या अंधारातून प्रकाशाचा मार्ग दाखविणाऱ्या स्त्रियांच्या खऱ्या दीपस्तंभ म्हणजे सावित्रीबाई फुले. तीन जानेवारी अठराशे एकतीस या दिवशी त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. आपले पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत त्यांनी समाज सुधारणेच्या कार्यात स्वतःला झोकून दिले. आजपासून पावणे दोनशे वर्षापूर्वी अठराशे अठ्ठेचाळीस या वर्षी त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा उभारली. सामाजिक विरोध, अन्याय, अपमानाला झुगारून देऊन त्यांनी जात आणि लिंगावर आधारित भेदभावाला विरोध केला. विधवा महिलांचे पुनर्विवाह त्यांनीच महाराष्ट्रात घडवून आणले. अंधश्रद्धा झुगारून देऊन फुले दाम्पत्याने मोठ्या प्रमाणावर जनजागृतीचे कार्य केले. सावित्रीबाई फुले या लेखिका आणि कवयित्री सुद्धा होत्या. त्यांचे काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर हे ग्रंथ प्रकाशित आहेत. अशा या महान स्त्रीवादी लेखिका, शिक्षिका, समाजसेविका सावित्रीबाई फुले दिनांक दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी अनंतात विलीन झाल्यात. त्यांच्या जीवनातून नेहमीच आम्हाला प्रेरणा मिळत राहील हा विश्वास व्यक्त करतो. त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून शेवटी एवढंच म्हणेन, मानवतेवर अवघ्या आहे तिचे अनंत उपकार, मानवतेवर अवघ्या आहे तिचे अनंत उपकार, माय माझी सावित्री स्त्री जन्माचा आधार, माय माझी सावित्री स्त्री जन्माचा आधार. जय हिंद, जय महाराष्ट्र.